Khamgaon येथील मोहम्मद फारूक यांना जीवनगौरव पुरस्काराची घोषणा तसेच शिक्षक वासिक नवेद यांना आदर्श शिक्षक म्हणून सत्कार झाल्याबद्दल जमाते इस्लामी हिंद खामगाव शाखेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. पत्रकारिता क्षेत्रात 42 वर्षापासून सतत कार्य करणारे खामगाव येथील मोहम्मद फारूक यांना आदिलशाह फारुकी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने येत्या 19 नोव्हेंबर रोजी जळगाव खानदेश येथे माजी राष्ट्रपती डॉक्टर जाकीर हुसेन राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. तसेच नांदेड येथील संस्थेद्वारे ॲडव्होकेट सय्यद बहुद्दीन राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने करण्यात आलेले शिक्षक वासिक उल्लाह खान यांना प्रदान करण्यात आले आहे. म्हणून जमाते इस्लामी हिंद खामगाव शाखेच्या वतीने दोघांचे जिया कॉलनी मस्जिदमध्ये 8 ऑक्टोबर 2023 रोजी सायंकाळी 7 वाजता शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जमातचे पदाधिकारी व प्रतिष्ठित मुस्लिम बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी जमाते इस्लामी हिंदचे पदाधिकारी जफर उबैद अन्सारी, सोहेल फुरकान, उमेर अहमद खान, इजहार उल्लक, जुल्फिकार हुसेन, जावेद खान, अर्शद नदीम, आरिफ जुबेर अन्सारी, अब्दुल नदीम, तन्वीर अहमद, सलीम अख्तर आदी उपस्थित होते. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.